आज आम्हाला बनवायच्या आहेत लाटीवड्या, तर त्यासाठी हे सगळं इथे सामान काढून घेतलं आहे. हे आहे भाजलेलं खोबरं बारीक करून घेतलं आहे. हे आहे कांदा, हे आहे लसूण, काळं तिखट, लाल चटणी पावडर, हे तीळ भाजून वाटून घेतलेत, शेंगदाणे पण भाजून वाटून घेतलेले आहेत, धना पावडर, हळद आणि जिरं. बेसनचे पीठ आहे, हिरा बेसन पीठ, हे पण आपण मळून घेणार आहोत. आता जिऱ्याची पण पावडर करून घेते आई याच्यामध्ये. हा आहे आमचा खलबत्ता. दाखव. हे बघा, जिरा पावडर पण करून घेतलेली आहे, एकदम बारीक नाही आहे,
जरा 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 थोडं मोठं मोठं
आता लाईट नाही त्याच्यामुळे खलबत्त्यात करून घेतलं. आता इथे मीठ पण घेतलेलं आहे.
हे
आता हे बेसन पीठ जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडंसं चटणी टाकली, हळद, मीठ आणि जिरा पावडर टाकून ते लसूण पण टाकलं आणि ते मळून घ्यायचं आहे आपल्याला.
लसूण टाकला,
आता आता हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. पण हे लाटून घ्यायचंय पिठी लावून, हलक्या हाताने लाटायचं आहे ना
बरं का.
आईच्या हातच्या लाटीवड्या. असं व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचा हा मसाला आणि हे असं फोल्ड करून घ्यायचं.
असतं हे.
कशामुळे तसं करतात टोक काढायचं?
असंच माशाचा कणा,
माशाच्या पाठीचा कणा,
मासेवड्या, मासेवड्या.
मासवड्या म्हणून म्हणतात का. हे बघा, आता हे रेडी झाले एक वडी. हे आपल्यानंतर उकडायचं आहे. अशा सगळ्या बनवून घ्यायच्या ह्याच पद्धतीने. थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आधी.
पाणी
हां, कशामुळे तर हा मसाला चिकटून राहावा.
आपण उकडून घेतलेले आहेत. हे बघा, दोन लेअर होते, मग चिटकेल म्हणून असं मध्ये कपडा टाकलेला आहे आणि खाली पण वड्या आहेत. तर आता या कट करून फ्राय करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण वड्या बनवलेल्या आहेत, फ्राय करून घेतल्यात, शालो फ्राय. काही भागामध्ये याला मासवडी म्हणतात, तर आमच्याकडे लाटीवडी म्हणतात. तुमच्याकडे याला काय नाव आहे नक्की कमेंट करून सांगा.